स्वभावाचा माणूस आहे. राग वगैरे आला ना काय करेल, काय करेल मी आहे.
माझा दादा आहे माझ्यासोबत.
मी हा जोपर्यंत दादा इथे जिवंत आहे ना तोपर्यंत तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. हं?
पण दादा, तू करणार काय ते तरी सांग मला.
हे मी आता काहीच सांगणार नाहीये.
अच्छा,
तो मला फक्त डिवचू दे, म्हणजे मग काय करायचं ते मी बघेल. तू काळजी करायची नाही.
अजिबात काळजी करणार नाही. माझा दादा माझ्यासोबत असल्यावर मी अजिबात काळजी करणार नाही.
हम्म.
अरे येऊ दे, अशा किती किरणे फिरणे येतात ना, बघून घेऊ आता.
हा
मेरा भाई मेरे साथ है, क्योंकि मेरा भाई है लाखों में एक.
मेरी करोडो में हम्म?
भाई हो तो ऐसा ऐसी.
बहना तो ऐसी. ए, मला एक सांग,
बोल ना दादा.
तुझा पगार वगैरे?
ओ दादा, पगार झालाय का माझा पगार? बोल ना काय.
हम्म, आता तशी नाही, पण मला सायंकाळी पैशाची गरज होती.
कमॉन दादा, अरे बहीण
नाही, मागच्या पगारातले सुद्धा घेतले होते का नाही? एक मला फटफटी घ्यायची होती, पण ते मग मी रद्द करून टाकलंय.
फटफट.
नको फटफटी कशाला.
अरे तुझी बहीण इथे असताना फटफटी अजिबात रद्द करायची नाही. वाटलास तू कार घे ना, तुझी बहीण आहे ना इथे.
हम्म, मला त्या मोठ्या गोष्टीच्या भानगडीतच पडायचं नाहीये. आपलं साधं माणूस साधं राहणं काय. हम्म.
तुला सायंकाळी हव्यात ना, वाटेल तेवढे पैसे घे, ठीक आहे?
हम्म. जास्त नाही, चाळीस हजार रुपये.
हो रे दादा, चाळीस काय, तू पन्नास घे.
हो,
पण आता तू निघाला कुठे?
हे हे जास्त दूर नाही, इथेच इथेच.
पण दादा, तो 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 पागल किरण्या वगैरे आला. हे बघ, तुला तुझ्या बहिणीची काळजी आहे ना?
अरे मी हाकेच्या अंतरावर असेल, हा? फक्त आवाज द्यायचा, भाऊ हजर. हं?
ठीक आहे ना, मला घाबरण्याची गरज नाहीये.
ठीक आहे, <laughs> मुद्दाम घाबरायचाच नाही.
अजिबात नाही.
बरं मी येऊ?
हो, पण जास्त लांब जाऊ नकोस दादा.
अरे नाही सांगितलं.